मी अजय दिगंबर पवार, समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष तथा संघटनेचे माझ्यासोबत असणारे पदाधिकारी. आज आपण बार्शी नगर परिषदेला एक निवेदन दिलेले आहे संघटनेकडून की छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर, महात्मा बसवेश्वर यांचे स्मारके व्हावी. दोन हजार सोळाला आपण आपल्या संघटनेकडून बार्शी नगर परिषदेसमोर आंदोलन केले. त्याच्या अनुरूप छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बार्शी येथील नगर परिषदेच्या दवाखान्यासमोर झालेले आहे. परंतु महात्मा फुले, महाराणा प्रताप, अहिल्याबाई होळकर आणि महात्मा बसवेश्वर यांचे स्मारके झालेले नाही. म्हणून थोड्या वेळापूर्वी बार्शी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना संघटनेच्या वतीनं या महापुरुषांचे स्मारके तत्काळ व्हावी असे निवेदन आम्ही दिलेले आहे. या निवेदनास उमेश राजपूत, कुमार माळी, अमर शेठे इत्यादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे.